पंढरपूर तालुक्यातील मिनी महाबळेश्वर असणारे चिंचणी ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र याला माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, मंत्री, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार मकरंद आबा पाटील, मंत्री, मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य यांनी भेट देऊन चिंचणीच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. पुनर्वसित गावांसाठी आवश्यक ती मदत केली जाईल अशी ग्वाही बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केली. गावातील पर्यटन महिलांच्या पुढाकाराने केले. गावासाठी आवश्यक ती मदत करू. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आम्ही मिळून पुनर्वसनाचे प्रश्न सोडवू अशी सुद्धा ग्वाही त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. पुनर्वसन ग्रामपंचायत चिंचणी, तालुका पंढरपूर येथे शनिवारी बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार सुभाषबापू देशमुख, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याणरावजी काळे, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे, युवक नेते पांडुरंग परिवाराचे युवक आधारस्तंभ प्रणवदादा परिचारक, समाधानदादा काळे, डाळिंबरत्न प्राप्त शेतकरी दत्तात्रय भोसले, मोहन अनपट साहेब यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी गाव फिरून पर्यटन विषयक कामाची पाहणी केली. तसेच पर्यटन प्रशिक्षक पूर्ण केलेल्या महिलांना प्रमाणपत्र प्रदान केले. यावेळी आमदार सुभाषबापू देशमुख म्हणाले, चिंचणी हे सातारा जिल्ह्यातील पुनर्वसित गाव आहे. आज सातारा जिल्ह्यातील बांधकाम व मदत पुनर्वसन, ग्रामविकास अशी महत्त्वाची खाती त्या ठिकाणी त्या जिल्ह्यातच आहेत. त्यांनी या गावास मदत करावी. चिंचणी राज्यात पहिल्या क्रमांकाचे गाव कसे होईल यासाठी प्रयत्न करूयात. 365 दिवस येणारी फळे गावात मिळतील अशी फळझाडे लावावीत. गावातील शेती विकसित केली तर गाव विकसित होईल आणि राज्यात पहिल्या क्रमांकाचे गाव येईल. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे मोहन अनपट यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक समाधान काळे सर यांनी केले. हे होतं पंढरपूर तालुक्यातील चिंचणी कृषी पर्यटन केंद्र. यालाच मिनी महाबळेश्वर असं सुद्धा म्हटलं जातंय. या ठिकाणी दोन मंत्री येऊन गेले. अतिशय सुंदर त्यांना सुद्धा या गावातून अनुभव आला. गावातील असणारी एकी आणि गावाबद्दलचं लोकांचं असणारं प्रेम यातून काय घडू शकतं याचाच प्रत्यय म्हणजे चिंचणी कृषी पर्यटन केंद्र आपल्याला पाहायला मिळालं, असं सुद्धा अनेक तिथल्या येणाऱ्या जे काय पर्यटन होते यांनी सांगितलं. यावेळेस दोन्ही मंत्र्यांनी या गावाचं तोंड भरून कौतुक केलं व दोन्ही खात्यांचा निधी एकत्र करून या गावासाठी वाटेल ती मदत करू आणि गावाला राज्यात प्रथम क्रमांक मिळवून द्यायचं सुद्धा त्या ठिकाणी आश्वासित केलं व ग्वाही दिली व सुभाषबापू देशमुख यांनी सुद्धा त्यांना या गावाला निधी द्या असं सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं.